तुमच्यासारख्या पुढाऱ्याला पैशाची अडचण, मग आम्ही काय करायचं?
अरे बाबा, बँकेनं पोल्ट्री फार्मसाठी दिलं होतं कर्ज, त्यातनं काय आणल्या कोंबड्या, आपल्या अडचणीसाठी टाकल्या इकून. आता बँकेचं पत्र आलंय, प्रगती बघाय अधिकारी येणार आहेत.
हम्म.
आता कोंबड्याच नाही तर प्रगती काय घंटा दाखवायची.
प्रसंग लय बाका आहे.
होय बाबा.
कोंबड्या दाखवायलाच पाहिजे.
मग
नुसता पोल्ट्री फार्म दाखवला तर चालणार नाही, चालणार नाही.
अरे त्या साहेबांना निदान दाखवाय पुरते तर कोंबड्या पाहिजेत का नकोच?
हा.
आयडिया साहेबराव, मी काय म्हणतो, माझ्या सासऱ्याची हाय पोल्ट्री, हा तेव्हा तिथनं काही कोंबड्या आणतो चोरून, त्या ठेवूया आपल्या पोल्ट्रीत.
बर.
ओके, एकदा का साहेब बघून गेला की कोंबड्या उचलून परत नेऊन टाकू पोल्ट्रीत. कस?
आता लेखाहो तुम्ही पुढारी बनण्याच्या लायक झाला. अरे असे जर आयडिया सुचत गेल्या तुम्हासनी तर आपल्या लोकशाहीची प्रगती.